महिनाभराचा खडतर उपवास केल्यानंतर मुस्लिम बांधवांनी रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी केली. एकमेकांची गळाभेट घेऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. सातपूर परिसरात ठिकठिकाणी सामूहिक नमाज पठणही करण्यात आलं. मुस्लिम बांधवांनी नमाज पठणासाठी रजविया मस्जिद ट्रस्ट येथे गर्दी केली. ट्रस्टचे मौलाना आसिफ रजा व मौलाना अख्तर रजा यांच्या अध्यक्षतेखाली सामुदायिक नमाज पठण करण्यात आलं. नमाज पठण करताना देशात प्रेम, शांतता राहावी यासाठी दुआ मागण्यात आली. हजारो मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केलं. नमाज पठणानंतर एकमेकांची गळाभेट घेऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी स्थायी समिती सभापती सलीम शेख, फारुख खान पठाण, धीरज शेळके, पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, रवी काळे, अरुण काळे, भिवानंद काळे, योगेश गांगुर्डे, अमीन शेख आदींसह राजकीय सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी उपस्थित होते. तसेच शरीफ शेख, हशमत खान, रुस्तम शेख, नईम अन्सारी, युनुस शेख, एजाज शेख, तारिक पठाण, इरफान पठाण, इम्रान शेख, तस्लीम शेख, निसार पिंजारी, अली इमाम अन्सारी, जुनेद शेख आदींसह मुस्लिम बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुस्लिम बांधवांना प्रकाश लोंढे, सलीम शेख, फारुख खान पठाण यांनी शुभेच्छा देत आपली मनोगत व्यक्त केली. सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांच्या मार्गदर्शनाखाली कडेकोट बंदोबस्त नमाज पठणावेळी ठेवण्यात आला.
च्या लाख लाख शुभेच्छा देतो. ह्या सातपूर शहराची रजवी मस्जिदची परंपरा आहे, त्या परंपरेला साजेसं काम आम्ही गेल्या चाळीस वर्षापासून करतोय. प्रारंभामध्ये जातीय सलोखा निर्माण करण्यासाठी आम्ही मौलाना साहेब असतील, हजरत असतील, ह्या ट्रस्टचे मुख्य सन्माननीय फारुख असतील, यांच्याबरोबर शासकीय अधिकारी पदाधिकाऱ्यांचा सन्मान करणं, जातीय सलोखा निर्माण करणं हे आमच्या बाजूने जरी असेल पण ते सुद्धा मेहमान नवाजी करण्याला कमी पडत नाही. त्यांच्या वतीनं सुद्धा सामुदायिक शेरखुर्म्याचं वाटप करण्यात येतं, स्नेहभोजनाचं वाटप करण्यात येतं. अशाच पद्धतीने ह्या परंपरा, रूढी आणि संस्कार निर्माण करण्यासाठी ना हिंदू बनूंगा ना मुसलमान बनूंगा, इंसान के औलाद में इंसान बनूंगा, ह्या उक्तीप्रमाणे सर्व धर्म समभावाची भूमिका ह्या मस्जिदमधून, ह्या दर्ग्यामधून बाहेर जाते. आणि म्हणून या पूर्ण समाजाचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. विशेष महत्त्व आज आज महात्मा ज्योतिबा फुले, विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा गुरु शिष्याचा सुद्धा महोत्सव आहे. आणि ह्या दुधा सरकार कालच गुढीपाडव्याच्या नवीन वर्षात बघा तुम्ही ह्या परंपरा लगेच विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती महोत्सव, रामनवमी. म्हणजे इथं बघा हा निसर्गाने सुद्धा आपल्याला जातीय सलोखा निर्माण करण्यासाठी हे वातावरण निर्माण केलंय. आचारसंहिता, इलेक्शन, राजकारण हे चार भिंतीच्या बाहेर आहे. होय, आम्ही प्रथम भारतीय आणि अंतिमतः भारतीय या भूमिकेतून आम्ही सर्व लोक सर्व धर्म समभावाच्या भूमिकेतून वागतोय. पुन्हा एकदा सर्वांना लाख लाख शुभेच्छा.
सर्व पक्षीय नेते, सर्व पक्षीय कार्यकर्ते तसेच सर्व पक्ष संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते यांना रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आज क्रांतीवीर महात्मा ज्योती ज्योतिबा फुले यांची जयंती, त्यांच्या जयंतीनिमित्त सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या चौदा तारखेला विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज अकरा एप्रिल या दिवशी सर्वात पवित्र आमचं रमजानचं ईदचं मनोमिलनचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला सर्व धर्मीय, सर्व पक्षीय नेहमी हजर असतात, ते आज बी हजर आहे. सातपूर रजविया मस्जिद मुस्लिम समाजातर्फे जेवढे लोक आहे, प्रकाशजी लोंढे असतील, भूषण लोंढे आहेत, सलीम मामा शेख आहे, आमचं योगेश गांगुर्डे आहे, योगेश शेवरे आहेत आणि इतर खूप आहे, रवी काळे आहे. त्यानंतर जे जे लोक इथे हजर आहेत, निलेश बंधुरे आहे, आमचे सिरसाट सर आहे सिनियर. याच्यातून तुम्हाला सर्व पक्षी एक माळ दिसून येते. इथं कुठलाही राजकीय स्वरूप नसून हे धार्मिक एकोपा, जातीय सलोखा निर्माण करण्याकरता हे लोक मुख्यतः हजर असतात, दरवर्षी असतात, इलेक्शन आहे म्हणून नाही असतात. त्यांचा सर्वांचा आम्ही कौतुक करतो, त्यांचे आभार मानतो. या सातपूर शहरामध्ये जशी शांतता आणि एकात्मा एकोपा आहे, याला हात भार भार लावण्याकरता तुम्ही नेहमी हजर असतात, याही पुढे तुम्ही हजर राहावं आणि इथली एकात्मा आपण सांभाळावी, जपावी, हीच तुम्हाला विनंती. सर्व पत्रकार आणि मीडिया यांचे सुद्धा फार फार आभार, तुम्ही या गोष्टीला वाचा फोडतात. सर्वांना ईद मुबारक. जय हिंद, जय भारत. शिरकोरमा प्यावार.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.